हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, सुप्रभात. मी भाविका स्वागत करते तुमच्या आपल्या चॅनेलवर. तर आज ना मी तुमच्यासोबत व्लॉग नाही तर recipe शेअर करणार आहे. एकदम ऑथेंटिक, एकदम चवीला अप्रतिम लागणारी आणि कोणत्याही प्रकारचा पसारा न मांडता अगदी झटपट होणारी. तर चला मग सुरुवात करूया. तर आज ना घरगुती सांबार मसाला कसा तयार करायचा ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सांबार बनवण्यासाठी काही भाज्या मी घेतल्या आहेत. दुधी भोपळा, गाजर, शेवग्याच्या शेंगा, कांदे, टमाटे, कढीपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वात अगोदर आपण काय करणार, थोडंसं कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, फक्त 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं. आणि त्याच्यामध्ये जेवढ्या भाज्या कापलेल्या आहेत त्या सर्व टाकायच्या आहेत, कोणत्याच भाज्या सोडायच्या नाही. कढीपत्ता देखील टाकायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं. त्याच्यात हळद पावडर टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकायची आणि अजून छान असं परतून झाल्यावर मुगाची डाळ आणि तूरची डाळ मी इथं धुवून ठेवलेली होती ती टाकलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही फक्त तूरची डाळचाही वापर करू शकता, पण मुगाची डाळ पचायला हलकी असते आणि काही जणांना तूरच्या डाळाचा त्रास होतो, त्यामुळे मिश्र डाळीचा वापर करायचा. तर डाळी टाकल्यानंतर छान असं परतून घेतल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. खूप जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही, डाळ शिजेल एवढंच पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकल्यास ओतू जाऊ शकतं, त्यामुळे हे बघा मी इथं एवढं पाणी टाकलेलं आहे आणि याला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ अगदी छान अशी मऊ शिजते आणि ह्या भाज्या आहेत याही खूप छान शिजतात. चवीनुसार मीठ टाकलं आहे मी, नंतरही मिठाचा थोडा वापर करणारच, आता मी थोडंसंच टाकलेलं आहे. आता मस्त हे डाळ शिजते तोपर्यंत Aunthantic Sambhar Masala बनवूया. त्याच्यासाठी मी इथं डाळी घेतलेल्या आहे, ज्याच्यात चणाची डाळ, उडदाची डाळ, तांदूळ, मेथी घेतली आहे, राई घेतलेली आहे म्हणजे मोहरी, तीळ, जिरं आणि बडीशेप घेतलेला आहे. आणि इथं 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता आणि खडे मसाल्यांमध्ये मिरे, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. जास्त स्टोअर होईल एवढा मसाला न करता मी फक्त दोनदा पुरेल एवढाच केलेला आहे. स्टोअर करायचा असेल तर तुम्ही टेबलस्पूननुसार याचं मेजरमेंट घेऊ शकता. मी अर्धा अर्धा चमचा एवढा घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस हलकेसे असे भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे काय होतं, जास्त प्रमाणात आपण बनवतो तर ते छान टिकतं देखील आणि चवही खूप छान येते, कारण भाजल्यामुळे सुहास सुटतो याला. हलकंसं भाजायचं, खूप जास्त नाही. मस्त भाजून झाल्यानंतर खडे मसाले जे घेतलेले आहेत ते कढीपत्ता आणि मिरचीचे असे तुकडे करून टाकायचे, म्हणजे भाजायला सोपं होतं.
जास्त लांब मिरची आहे म्हणून. आणि हो, मिरची जास्त तिखट घ्यायची नाही, रंग छान हवा आणि थोडी फिक्की हवी, म्हणजे खूप तिखट प्रमाणात नको. जसं फाफडा मिरची असते, बेडगी मिरची असते, काश्मीरी लाल मिरची असते, अशा मिरचींचा वापर करायचा. तर हे बघा, छान असं तवा तपलेला असतो, गॅस बंद करू द्यायचं आणि त्या तपलेल्या तव्यामध्ये पडू द्यायचं अर्धा एक मिनटासाठी. आणि बघू शकतात कढीपत्ता असं छान चुरला जातोय. असं जर झालं तर काढून घ्यायचं आणि हे सगळं थंड झाल्यावर असं मस्त याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला एकदा जर बनवून ठेवला ना ते 6 ते 7 महिने आरामात टिकतो, बिलकुल खराब होत नाही. इथं मी आता 2 चमचाभर धना पावडर घेत आहे, कारण की अख्खे धने नसल्यामुळे मी धन्यांचा वापर केला नाही. धने जर असतील तर 2 चमचाभर धने घ्यायचं भाजायच्या वेळेस. मस्त बारीक दळून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं पावडर होतं, बिलकुल जाडसर राहत नाही. आणि बघा किती मस्त रंगही सुरेख आलेला आहे. आणि साईडला ज्या डाळ शिजवायला ठेवलेल्या होत्या त्याही एकदम छान असं शिजलेल्या आहेत. सोबत ज्या भाज्या होत्या त्याही छान शिजल्यामुळे आता काय करते, रवीने यांना घोटून घेते, म्हणजे डाळ आणि भाज्या छान एकजीव होतील आणि मग सांबारला खूप छान चव येते. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही भाज्या अशाच राहू देऊ शकतात, पण मला असं आवडतं म्हणून मी एकसारखा सांबार दिसतो त्यामुळे. आता सांबार खूप जास्त घट्ट नसतो त्यामुळे थोडं पाणी टाकते मी. आणि जो मसाला तयार केलेला होता तो 3 चमचा भरून टाकत आहे, कारण की खूप तिखट नसतो हा आणि जास्त मसाला टाकल्याने रंगही छान येतो त्यामुळे, कारण की आपल्या मसाल्यामध्ये डाळींचा वापर असतो म्हणून त्याची क्वांटिटी जास्त टाकली तरीही चालतं. आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, थोडीशी चिंच टाकायचा आणि थोडासा गूळ. चिंच आणि गूळचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, किंवा जर तुम्हाला आंबट गोड नसेल बनवायचा तर तुम्ही नाही टाकलं तरीही चवीला अप्रतिमच लागतो. आता एक तडका लावायचा आहे, तर इथं तडका पॅनमध्ये थोडंसं तेल मी टाकलेलं आहे, त्याच्यात मोहरी, जिरं, अद्रक लसूणची पेस्ट आणि हिंग टाकायचं आहे. आणि छान रंग येण्यासाठी काश्मीरी मिरचीचं पावडर आहे ते थोडंसं मी 2 ते 3 चिमूट एवढं टाकत आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, याच्याने फक्त रंग छान येतो त्यासाठी मी टाकत आहे. छान चविष्ट असा आपला सांबार तयार झाला आहे. आणि हे आहे डोस्याचं मिश्रण. आता याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर हे मी कसं तयार केलेलं होतं, तर 4 कप रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यात 1 कप उडदाची डाळ तीही धुवून दोघंही भिजवून ठेवले होते 5 ते 6 तास. आणि नंतर त्याला मिक्सरमधून दळून घेतलं आणि 10 ते 12 तास आपल्याला कुकरमध्ये त्याला ठेवायचं आहे. कुकर जर अल्युमिनियमचा असेल तर कुकरमध्ये पातेलं ठेवा आणि पातेल्यामध्ये मिश्रण ठेवा, म्हणजे लवकर फर्मंट होतं. आता हे जे मिश्रण आहे हे सकाळी मी छान त्याला असं घोटून घेतलं, मिक्स करून घेतलं, म्हणजे फ्लफी होतं त्याच्याने. आणि नॉनस्टिक पॅन मी इथं घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तवा घेऊ शकता. त्याच्याने टिश्यू पेपरने छान तेल लावून पुसून घेतलं आणि एक चमचाभर मिश्रण टाकून पातळ असा डोसा काढून घेतला. डोसा शिजल्यानंतर म्हणजे खालून असं भाजल्यानंतर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं ब्रशने आणि हा बघा मस्त आपला पेपर डोसा तयार आहे. असाच डोसा तुम्ही लोखंडी जर तुमच्याकडे तवा असेल त्याच्यावर देखील काढू शकतात. अगदी छान असा कुरकुरीत डोसा तयार होतो. असा कुरकुरीत डोसा तयार होण्यासाठी आपलं जे पीठ आहे ते छान फर्मंट झालेलं हवं. आता स्पंजी डोसा बनवण्यासाठी एक चमचाभर जे मिश्रण आहे ते टाकायचं आणि त्याला खूप जास्त पातळ न पसरवता जाडसरच असं ठेवायचं आणि याला खूप छान अशी जाळी सुटते. हा जो स्पंजी डोसा आहे ना हा लहान पोरांना खूप आवडतो आणि वयोवृद्ध असतात त्यांनाही चावायला बिलकुल प्रॉब्लेम येत नाही, अगदी सॉफ्ट असतो म्हणून असा डोसा नक्कीच करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही recipe? आवडली असेल तर व्हिडिओखाली एक लाईक करा आणि अशा छान रेसिपीज आणि व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळचं घंटा बेलला नक्कीच दाबा. मी पुन्हा येते अशी छान recipe आणि व्लॉग घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.